रात्रीचे दीड वाजायला आले होते आणि मी काय अजून झोपलेलो नव्हतो, कारण संध्याकाळी शेतावरनं माती आणली होती आणि छानपैकी नाग बनवला होता. आता या नागाला रंगवायचं काम माझं चालू होतं आणि मी ठरवलं होतं जोपर्यंत बनवून होणार नाही तोपर्यंत मी झोपणार नाही. असंच केलं आणि जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तसाच जागा राहिलो. शेवटी नाग माझा पूर्ण झाला. बघताय ना किती सुंदर दिसतोय, अगदी छान दिसतोय. सकाळी उठल्यानंतर पूजेसाठी लागणारी सगळी पत्री गोळा केली. त्यामध्ये आघाडा आणि महत्त्वाचा म्हणजे तेरडा. त्यानंतर रांगोळी काढायला घेतली. कोकणामध्ये कणा काढण्याची पद्धत आहे. कुठल्याही देवतेच्या खाली त्याला विराजमान करण्याच्या आधी कणा काढला जातो. कणा काढल्याशिवाय त्या देवतेची स्थापना केली जात नाही. कणा ही एक कोकणातील पारंपरिक रांगोळीची पद्धत आहे आणि ती काढल्याशिवाय त्यावर पाट ठेवला जात नाही. आजच्या दिवशी शेतामध्ये नांगरसुद्धा चालवला जात नाही किंवा कुठलंही खोदकामसुद्धा केलं जात नाही. बघा, बोलता बोलता नागोबाला मी आणून चौरंगावर बसवलं आहे. माझा नागोबा थोडासा ओलसर होता म्हणून मी खाली कागद ठेवला. छान बसला ना माझा नागोबा, अगदी ऐटीत बसला आहे. कोकणामध्ये तांदळाने नाग काढण्याची पद्धत आहे. आता हे एकूण नऊ काढले जातात. नऊ का तर नऊ कुळातील नऊ नाग. त्यांची नावं माहिती आहेत का तुम्हाला? बरं चला मीच सांगतो तुम्हाला. पहिला आहे तो म्हणजे अनंतनाग, दुसरा वासुकी सर्प, तिसरा शेषनाग, नंतर पद्मनाभ, कंबलम, शंखपाल, त्यानंतर धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया. यापैकी काही नागांची नावे आपल्या ओळखीची आहेत. ती म्हणजे कोणती हो? वासुकी सर्प जो महादेवाच्या गळ्यात असतो, शेषनाग जो आपल्या महाविष्णूंसोबत असतो, नंतर कालिया नाग ज्याला आपण कृष्णाच्या लीलांमध्ये बघितलंय. बघा, अशा पद्धतीने माझे नऊ कुळातील नऊ नाग काढून पूर्ण झालेले आहेत. पूजेसाठी लागणारी सगळी सामग्री मी गोळा केली होती. त्यात वेगवेगळी प्रकारची पत्रीसुद्धा होती आणि वेगवेगळ्या प्रकारची माझ्या बागेतली फुलंसुद्धा आणली होती. शेतावरनं मी शिंदीची फुलं आणली होती, तीसुद्धा या पूजेत महत्त्वाची असतात. श्रावण महिन्यात ती आपल्याला भेटतात. नागाचं पूजन हे पुरातन काळापासून आपल्याला बघायला मिळतं. आपल्या संस्कृतीत नागाला खूप महत्त्व आहे. अगदी आपण नागाच्या वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा लहानपणापासून ऐकल्या असतीलच ना. नागाचं प्रतीक म्हणजेच शक्तीचं प्रतीक मानलं जातं. नागाला कधी कधी आपण रक्षक म्हणून बघतो, कधी भक्षक म्हणून बघतो, तर दुष्टांचा संहार करणारा भगवंत म्हणून सुद्धा बघतो. बघा, तुमच्याशी बोलता बोलता नागोबाची पूजा माझी चालूच आहे. बघितलं का, महादेवाची पूजा ही सुद्धा अगदी महत्त्वाची आहे, कारण नागोबाची आवडती देवता म्हणजेच अधिष्ठात्री आपले भगवंत महादेव. म्हणून महादेवाचं सुद्धा मी यामध्ये पूजन केलं आहे, कारण की त्याच्याशिवाय ही पूजा अपूर्ण आहे.
आजच्या दिवशी आपण बघतो की सर्व महिला ज्या आहेत त्या उपवास धरतात. कशासाठी? तर नागाला त्यांनी भाऊ म्हणून मानलेला आहे. बघा आपली संस्कृती किती छान आहे. नागोबाला सुद्धा आपण भाऊ मानतो आणि म्हणूनच त्याचं आपण पूजनसुद्धा करतो. का तर नागोबा येईल आणि माझं संरक्षण करेल अशी त्यांची मनातील श्रद्धा आहे. आजच्या दिवशी नागोबाचं आणि गरुडाचं भांडण झालं होतं. गरुडाने नागोबाला खूप त्रास दिला होता, म्हणून श्री महाविष्णूंनी नागोबाला वर दिला की आजच्या दिवशी तुझं पृथ्वीतलावर सगळेजण पूजन करतील आणि गरुडराज तुला अजिबात त्रास देणार नाही. म्हणून आजच्या दिवसाला नागपंचमी बोलतातच. त्याचबरोबर गरुड पंचमीसुद्धा बोललं जातं आणि गरुडाचं पूजनही तेवढंच महत्त्वाचं आहे बरं का. चला आता पूजा झाली आहे, आता नैवेद्य बनवायचा आहे. कोकणामध्ये तांदळाच्या पिठाचे कानोळे बनवले जातात आणि याच्यामध्ये जसं आपण पुरण बनवतो पुरणपोळीसाठी तेच पुरण यामध्ये भरलं जातं आणि हे शिजवले जातात. आता नैवेद्य पूर्ण झालेला आहे. आता मी तो नागोबाला दाखवणार आहे. फायनली नागोबाला हा नैवेद्य माझा दाखवून झाला आहे. बघा बोलता बोलता नागोबाची सगळी पूजाही झाली, नागोबाची पेट पूजाही पूर्ण झाली. मग कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर नक्की करा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.